बिबट्याचा शेळ्यांवर हल्ला, 4 मृत 1 जखमी. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 4 शेळ्यांचा मृत्यू झाला तर एक शेळी जखमी झाल्याची घटना दिनांक 30 जानेवारीच्या रोजी मध्यरात्री दरम्यान रिसोड करडा मार्गावर बिबखेड शेतशिवारामध्ये घडली, अशी माहिती शेतकरी वसंता देवबा मोरे यांनी दिनांक 31 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता दिली आहे. याबाबत माहिती अशी की रिसोड येथील वसंता देवबा मोरे यांची रिसोड करडा मार्गावर बिबखेड शिवारामध्ये शेती असून शेतीसह जोडधंदा म्हणून त्यांच्याकडे पशुपालन व्यवसाय आहे. त्यामध्ये गाय, बैल, म्हैस, शेळ्या असून त्यांच्याकडे 15 ते 20 शेळ्या आहे. दैनंदिनप्रमाणे ते दिनांक 30 जानेवारीच्या रात्री 8 ते 8:30च्या दरम्यान आपले सर्व काम आटपून जनावरांना चारापाणी करून आपल्या घराकडे निघून गेले. दिनांक 31 जानेवारी रोजी सकाळी जेव्हा ते आपल्या शेतामध्ये आले असता त्यांना हा सदर प्रकार दिसून आला. सदर हल्ला हा बिबट्याने केला असल्याचे शेतकरी वसंता देवबा मोरे यांचे म्हणणे असून शेळ्यांसाठी लावण्यात आलेला टीनशेडची उंची व त्यामध्ये चांगलाच अंतर असून अन्य कोणताही प्राणी उडी मारून शेडमध्ये शिरू शकत नाही, असा अंदाज मोरे यांनी बोलून सांगितला. बिबट्याने रात्रीच्या दरम्यान सदर प्रकारामध्ये चारही शेळ्यांचा फडशा पाडून त्याचे रक्त पिले असल्याचे मोरे यांनी सांगितले. सदर घटनेमध्ये एकूण 4 लाख रुपये 1 लाख रुपयाचे नुकसान झाले असल्याचे मोरे यांचे म्हणणे असून सदर घटनेचा पंचनामा करून योग्य तो मोबदला देण्यात यावा, अशी मागणी मोरे यांनी केली आहे. सदर घटनेनंतर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण असून रात्री अपरात्री केव्हाही घटना घडू शकते अशी शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली असून वन विभागाने बिबट्याचा शोध घेऊन त्यास जेरबंद करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
वसंता देवबा मोरे, राहणार रिसोड, करडा रोडला माझी शेती आहे. त्या ठिकाणी रात्री मी माझे शेतातले सर्व काम आटपून 9:30-10च्या तशात घरी गेलो आणि सकाळी 6 वाजता शेतात आल्यावर दरवाजा उघडून पाहिले असता माझ्या 4 बकऱ्या मृत अवस्थेत मला दिसल्या आणि एक बकरी जखमी झालेली आहे. तरी माझं जवळपास 1 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि हे सर्व कृत्य बिबट्यानं केलं. माझ्या बकऱ्याच्या शेडला 6 फुटापर्यंत जाळी आहे, त्याच्यावर बिबट्या जाऊ शकतो, कुत्र्याचं कार्य झालेलं नाही. तरी माझं हे सर्व गरिबीतलं नुकसान भरपाई मला मिळाली पाहिजे.